नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये आज ज्येष्ठ लेखक, ग्रंथपाल आणि संशोधक डॉक्टर प्रदीप कर्णिक आलेले आहेत. नमस्कार कर्णिक सर.
नमस्कार.
त्यांचा जो एक पूर्ण लेखन प्रवास आहे, प्रदीर्घ लेखन प्रवास आहे त्यांचा, म्हणजे त्यांनी स्वतः सर्जनशील लेखनही केलेलं आहे आणि ग्रंथालय संस्कृतीला जे जे प्रकर्षाने उत्तेजित करेल अशा संस्कृतीच्या संदर्भातली सगळी संशोधनं आणि त्याला उठाव मिळेल असं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या कामासाठी अनेक पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेले आहेत. मुख्यतः ग्रंथ, ग्रंथालय आणि ग्रंथालय संस्कृती याबाबत हे जे पुस्तक तुमचं आहे त्याबाबत तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळाला कुमासपचा. सावंतवाडीच्या राजमातांचा नावे दिला जाणारा एक पुरस्कार आहे, तो ग्रंथालयांसंबंधी योगदान तुम्ही जे दिलेलं आहे त्याच्यासाठी मिळाला. आणि गंगाधर गाडगिळांच्या कुटुंबियांतर्फे देण्यात येणारा अना खटखटे पुरस्कार मिळाला. आणखी अनेक पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत. पुरस्कारांपेक्षा तुम्ही जे काम आतापर्यंत केलेलं आहे आणि निष्ठेने जवळजवळ तुमची 25 पुस्तकं आतापर्यंत आलेली आहेत आणि त्यामध्ये नाटकं आहेत, एक कादंबरी आहे, व्यक्तिचित्रांचे संग्रह आहेत आणि मुख्यतः ग्रंथसंस्कृती संबंधातलं लेखन आहे तुमचं. सदर लेखन पण तुम्ही प्रदीर्घ काळ केलं. डॉक्टर कर्णिक, तुम्ही असं म्हटलेलं आहे की तुमच्या घरामध्येच पहिल्यापासून एक ग्रंथसंस्कृतीची परंपरा, म्हणजे तुमचे भाऊ सुनील कर्णिक आणि तुमचे मामा दुर्वे साहेब यांनी तुमच्यावर खूप प्रभाव टाकला आणि त्यानंतर तुम्हाला जे मार्गदर्शक लाभले म्हणजे प्राध्यापक रमेश तेंडुलकर, त्यानंतर डॉक्टर सगम मालशे यांच्यासारखे, डॉक्टर दावतर, वसंत दावतर वगैरे, ही जी सगळी मंडळी, त्या संदर्भातला काय परिणाम तुमच्यावर आणि तुमची सुरुवात कशी झाली?
माझी सुरुवात आता तुम्ही तशी सांगितली तशीच आहे. घरामध्ये आमच्या परंपरा जी होती ती प्रामुख्याने तुम्ही ज्या मामांचा उल्लेख केला, रवींद्र माधव दुर्वे, हे सत्यकथा, छंद वगैरे याच्यात कविता करत असत आणि त्यांच्या श्रीपूंचे विद्यार्थी ते रुईया कॉलेजचे, आणि त्यांचं आमच्या घरामध्ये येणं जाणं भरपूर होतं, तर त्यामुळे त्यांचा प्रभाव अर्थातच माझ्यावरती पडला.
आणि ते त्यावेळेला आलोचना, रोधकर्व्यांचं समाजस्वास्थ्य किंवा सत्यकथा ही अशी मासिकं, छंद वगैरे ही मासिकं ते घेऊन येत असत, त्यामुळे ती घरामध्ये असतच. पुढे माझा मोठा भाऊ सुनील कर्णिक तो मौजेमध्ये नोकरीला लागला आणि त्याच्या आधी त्यांनी बरेच कामं केली, पण मौजेत गेल्यानंतर प्रामुख्याने मौजेची पुस्तकं आणि मौज दिवाळी अंक, सत्यकथेचा रेग्युलर अंक असं आमच्या घरी येत असे. आणि त्याच्या माध्यमातून मला आणि या मामांच्या माध्यमातून मला मौज कल्चर जे आहे ते किंवा रामभाऊ पटवर्धन त्यांचं संपादकातलं सगळं काम आणि त्या सगळे किस्से श्रीपू भागवत आणि मौजेचे सगळे, त्याचा एवढा मोठा परिणाम झाला की मी प्रामुख्याने मराठी विषय घेऊनच आपण BA MA व्हायचं हा माझा निर्धार मी पक्का केला. आणि मग मी अर्थातच BAला मराठी विषय घेतला, MAला मराठी विषय घेतला आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. पण त्या प्रवासामध्ये सगळ्यात प्रामुख्याने मला पहिल्यांदा कोण भेटलं असेल तर डॉक्टर सगम मालशे. माझे मामाच मला त्यांच्याकडे घेऊन गेले, सगम मालशे यांच्याकडे. आणि मी मराठी विषय घेऊ इच्छितोय म्हटल्यानंतर ते म्हणाले की याला जरा मार्गदर्शन करा. तर त्यांनी माझी सगळी चौकशी वगैरे केली आणि ते म्हणाले ज्याला मराठी विषयाचा अभ्यास करायचा आहे त्याला मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या संदर्भ विभागाशिवाय पर्याय नाही. तू आता इथून उठायचंस आणि संदर्भ विभागात जायचं आणि तिथे मनोहर पारायणे म्हणून आहेत, लतिका जोशी आहेत, त्यांना सांग मालशे सरांनी पाठवलं आहे.
अशा प्रदीर्घ परंपरा असलेल्या मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाचे आज तुम्ही उपाध्यक्ष आहात, पण तुम्ही त्यावेळी एक सहाय्यक म्हणून तिथे काम सुरू केलं, नंतर केलं आणि तिथला विद्यार्थी तुम्ही.
हो, पण ते नंतर केलं. पहिला मी तिथला विद्यार्थी.
आणि अशा ग्रंथसंग्रहालय म्हणजे पहिलं ग्रंथसंग्रहालय सुरू झालं ठाण्याचं मराठी ग्रंथ वि ल भावेंचं त्यांनी सुरू केलं आणि नंतर 1893 आणि ह्यांनी 1898मध्ये स्थापना झाली.
हो हो हो, 1893 साली सुरू झालं ते. 98ला
जवळजवळ 77 वर्ष डॉक्टर कर्णिक झाली ना ह्या ग्रंथसंग्रहालयाला. आणि ह्या ग्रंथसंग्रहालयावर तुम्ही शेवटी PhD केली, तर त्या PhDच्या फाइंडिंग म्हणू आपण, निष्कर्ष तुम्हाला काय आढळले?
PhD केली मी. मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाचं म्हणजे काय झालं, मी एकतर विद्यार्थी म्हणून तिथे काम करतच होतो आणि त्यामुळे मला संदर्भ विभागाचं इन अँड आउट सगळी जी सगळी रचना आहे, आणि मुळात मी बेसिकली ग्रंथालयशास्त्र पण केलं, त्यामुळे BA MA केलं, त्याच वेळेला मी ग्रंथालयशास्त्राचा सर्टिफिकेट कोर्स केलेला होता. त्यामुळे मी ग्रंथालयशास्त्र आणि साहित्यशास्त्र या दोन विषयांची माझी जाणकारी होती. तर त्या विषयात काम करत असताना मला त्यामुळे तिथली संपूर्ण ग्रंथालयशास्त्राच्या अनुषंगाने असलेली जी सिस्टीम आहे ती मला परिचित होती आणि मग तिथे मला ती अधिक चांगल्या पद्धतीने परिचित व्हायला लागली तिथे मी वाचक म्हणून गेल्यानंतर. आणि पुढे 80 साली मी BA झालो आणि ते मराठी संशोधन मंडळात संचालक तेंडुलकर होते, तिथे मी सेवक म्हणून लागलो. त्यामुळे मला ते संग्रहालय इतकं इन अँड आउट माहीत झालेलं होतं किंवा मी त्याच्यात एवढे सगळे विभाग बघून थक्क झालेलो होतो की ज्या वेळेला मी 1997 साली मी माझ्या ग्रंथालयशास्त्रातली पदव्युत्तर पदवी केली MLibScची, त्यावेळेला डॉक्टर शरा गणपुले हे मुंबई विद्यापीठाचे ग्रंथपाल होते आणि तेव्हा मी त्यांना असं माझा मानस सांगितला की मला PhD करायचे. ते म्हणाले विषय काय? ते म्हणाले, मी म्हणालो मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय.
अरे वा,
ते म्हणाले मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय त्यांनाही ते माहिती होतंच, तू काय वैशिष्ट्य सांगशील? तर मी त्याच्यात त्यांनी वैशिष्ट्य सांगितलं की हे ग्रंथालय जे आहे ते जागतिक तोडीचं ग्रंथालय असं माझं निरीक्षण आहे, त्याच्यामुळे त्याचं आपल्याला योगदान साहित्यातलं आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं योगदान मला तपासायचं आहे. ते म्हणाले तुझा विषय पक्का झाला आणि त्यांनी मला तिथे विद्यार्थी म्हणून घेतलं आणि मग मी तिथे संशोधन केलं.
अरे वा,
मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयावरती संशोधन करण्याचं माझं एकमेव कारण होतं की साहित्य क्षेत्र आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं हे सार्वजनिक ग्रंथालय हे जागतिक तोडीचं आहे आणि तसे माझे फाइंडिंग्स पण आले. त्याची 2-3च फक्त उदाहरणं मी देतो, खूप देता येतील पण 2-3 देतो की सार्वजनिक ग्रंथालय म्हटलं की सार्वजनिक ग्रंथालयामध्ये प्रामुख्याने संशोधकांना मदत करणं एवढाच एक हेतू असतो.
जरूर जरूर.
पण ह्या मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाने 2 संशोधन विभाग निर्माण केले, ते म्हणजे एक मराठीसाठी संशोधन करणारं मराठी संशोधन मंडळ आणि इतिहासाचं त्यातही महाराष्ट्रीय इतिहासाचं संशोधन करण्यासाठी इतिहास संशोधन मंडळ.
ते प्रियोळकरांनी सुरू केलं,
पहिलं मराठी संशोधन मंडळ प्रियोळकरांनी केलं आणि त्यावेळेला महामहोपाध्याय भारतरत्न पावा काणे त्याचे अध्यक्ष होते आणि
प्रियोळकरांनी केलं. पावा काणे, वा वा, इतिहास संशोधन मंडळाचे.
इतिहास संशोधन मंडळ हे नरफाटकांनी सुरू केलं आणि त्याचे पहिले संचालक होते इतिहास संशोधक वासी बेंद्रे आणि त्याच्यानंतर मग विगो खोबरेकर वगैरे होते.
बर बर बर,
तर हा एक विभाग आता अतिशय महत्त्वाचा, ते 75 वर्ष झाली त्या विभागाला. दुसरा विभाग त्यांचा होता तो म्हणजे सूचीशास्त्राचा. शंकर गणेश दाते हे सूचीशास्त्रातलं मोठं नाव आहे आणि त्यांनी मराठी ग्रंथसूचीची मोठी बिब्लिओग्राफी ती म्हणतात ती प्रसिद्ध केली होती. आणि त्याच्यानंतर मराठी नियतकालिकं म्हणजे 1850 म्हणजे 1800 ते 1950 या कालखंडातल्या 150 वर्षातल्या कालखंडात जी मराठी नियतकालिकं प्रसिद्ध झाली त्याच्यात प्रसिद्ध झालेल्या लेखांची सूची करायला घेतली होती आणि दुर्दैवाने त्यांचा अंत झाला. मग ते काम करायला कोण पुढे येईना, ते काम संग्रहालयाने केलं आणि मग संग्रहालयाने त्यांची 150 वर्षाची ती बिब्लिओग्राफी प्रचंड 8-10 खंडांमध्ये ती प्रसिद्धही केलेली आहे.
अरे वा,
आणि तिसरं त्यांचं म्हणजे शैक्षणिक ह्याच्यामध्ये शिक्षणाच्या संदर्भात मदत करावी, म्हणजे इन्फॉर्मल शिक्षण ज्याला म्हणतो आपण त्याला, त्या इन्फॉर्मल शिक्षण देणं हे सार्वजनिक ग्रंथालयाचं काम आहे. पण त्यांनी इन्फॉर्मल तर दिलंच, पण फॉर्मल एज्युकेशनमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं की त्याच्यामध्ये आमचा मराठी संशोधन मंडळाचं जे आहे ते मुंबई विद्यापीठाशी PhDसाठी अफिलेटेड आहे आणि तिथून त्यांनी खूप जणांनी PhD केली.
अरे वा.
प्रियोळकर त्याचे पहिले गाईड होते, कृपाम कुलकर्णी गाईड होते आणि त्यांच्या अंडर त्यांनी खूप जणांनी केली. इतिहास संशोधन मंडळसुद्धा अफिलेटेड आहे. ज्याला आपण फॉर्मल एज्युकेशन म्हणतो तसं फॉर्मल एज्युकेशनमध्ये MAची लेक्चर्स मराठी संशोधन मंडळामध्ये होत असत, प्रियोळकर घेत असत, सगम मालशे घेत असत. त्यामुळे तो जो पब्लिक लायब्ररीचा कन्सेप्ट जागतिक पातळीवरती आहे, तो जागतिक पातळीवरचा कन्सेप्ट या ग्रंथालयाने तर पार केलाच, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी ते काम केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की ते ग्रंथालय जे आहे ते जागतिक पातळीच्या ह्याच्यात तोडीसतोड ग्रंथालय आहे.
खरं म्हणजे जागतिक वारसा स्थळामध्ये घेतलं पाहिजे अशी त्याची आज मूल्य धारणा आहे, म्हणजे त्याचे मूल्य निर्धारण केलं तर, नाही का?
खरं आहे. आणि ते ग्रंथालय तर माझ्या मते जो ग्रंथालय कायदा आहे, पब्लिक लायब्ररी ॲक्ट आपल्याकडचा जो आहे सार्वजनिक ग्रंथालय कायदा 1967चा, त्या कायद्यात न मावणारं, म्हणजे तिथे 4 वर्ग आहेत, अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्या अ वर्गालाही क्रॉस करून कितीतरी, म्हणजे ह्यांना A++ दर्जा द्यायला पाहिजे, इतकं काम मोठं आहे त्यांचं.
सुपर स्पेशालिटी आहे, मोठं काम आहे. डॉक्टर कर्णिक, तुम्ही सार्वजनिक ग्रंथालयांचंही सगळं व्यवस्था बघितलीत, कारभार बघितला, त्याची प्रोसेस सगळी तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही रुपारेलसारख्या महाविद्यालयामध्ये जवळजवळ 35-36 वर्ष ग्रंथपाल, मुख्य ग्रंथपाल म्हणून काम केलं. तर तुम्हाला महाविद्यालयीन ग्रंथालयांच्या संदर्भामध्ये काय अनुभव आले आणि आज काय परिस्थिती आहे?
महाविद्यालयाचं ग्रंथालयाचा मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की त्याला आम्ही अकॅडमिक लायब्ररीज म्हणतो. त्या अकॅडमिक लायब्ररीजमधलं हे ग्रंथालय म्हणजे शालेय ग्रंथालय, महाविद्यालय ग्रंथालय आणि विद्यापीठ ग्रंथालय ही सगळी अकॅडमिक लायब्ररीजमध्ये येतात. तर त्या ह्याच्यामध्ये एक स्ट्रक्चर आहे की अंडर ग्रॅज्युएट लेवलचं ते कॉलेज असल्यामुळे, आता आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट पण होतं आणि PhDचं पण सेक्शन आमच्याकडे होतं, त्यामुळे आमच्याकडे तर अगदी पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत आणि PhDपर्यंत पण शिक्षणक्रम आमच्याकडे होते. त्यामुळे आमचं आणखीन संशोधनपर असायचं. पण बहुतांशी अंडर ग्रॅज्युएट लेवलचं महाविद्यालयीन ह्याच्यामध्ये शिक्षणक्रम असतात, अभ्यासक्रम असतात आणि तिथे त्या पद्धतीचं ग्रंथालय निर्माण केलेली असतात.
आता आमच्याकडे रिसर्चचं पण होतं आणि सगळंच असल्यामुळे आमचं ग्रंथालय भव्य होतं. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स सगळे फॅकल्टीज एकत्र होत्या आणि त्यामुळे प्रामुख्याने अभ्यासक्रमाची पुस्तकं पण रिसर्च बेस्डसुद्धा पुस्तकं आणि जर्नल्स आमच्याकडे भरपूर असायची आणि ती सर्व्हिस त्यांना द्यावी लागायची. PhDच्या स्टुडंट्सनासुद्धा, PhDचे गाईड्स होते त्यांनासुद्धा, MA MSc करणारे आणि बाकी सगळ्या पद्धतीचं संशोधन करणारे त्यांना करायला लागायचं. त्यामुळे आमच्याकडे अंडर ग्रॅज्युएटचे विद्यार्थी जसे होते तसे पोस्ट ग्रॅज्युएटचे पण होते. त्यामुळे त्या सगळ्या लेवलला सर्व्हिस द्यायला त्या पद्धतीची पुस्तकं गोळा करायला लागायची, त्या पद्धतीची पुस्तकं आमच्याकडे आम्ही घ्यायचो. आत्ताची परिस्थिती कशी असं ते तुम्ही विचारताय तर आता तर उलट आणखीन त्याच्यामध्ये खूप सुधारणा झाल्यात. म्हणजे वेगवेगळ्या नॅक आणि ह्या वेगवेगळ्या हे आहेत सरकारी माध्यमातून चाचपणी होते आणि विद्यार्थी पण खूप आता सेल्फ लर्नेड वगैरे अशा पद्धतीचे आहेत.
टेक्निकली. आणि तांत्रिक सपोर्ट मिळाला मोठ्या प्रमाणावर.
हां, तर त्यामुळे आता तर उलट विद्यार्थी खूप शार्प आहेत आणि त्यांच्या आता इंटरनेट आणि ह्या सगळ्या सुविधांमुळे त्यांच्याकडे नॉलेज ऑलरेडीच गेलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मागण्याच पूर्णपणे बदलल्यात. त्यामुळे ग्रंथालयाला पूर्णपणे आपली जुनी संपूर्ण कात आहे ती टाकून द्यावी लागलेली आहे आणि नवीन फॉर्मॅटमधली सगळी पुस्तकं, म्हणजे जी इन्फॉर्मेशन नवीन फॉर्मॅटमध्ये आहे त्या नवीन फॉर्मॅटमधली इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना द्यावी लागते.
एकीकडे डॉक्टर कर्णिक तुम्ही ग्रंथालय संस्कृतीचं काम करत असताना सर्जनशील लेखनही केलं आणि आत्ताच पहिलं तुमचं पुस्तक व्यक्तिचित्रांचं रक्तरंग आणि जावे ग्रंथांच्या गावे एकदम पहिलं मला आठवतंय, ते तुमचं सदर होतं ना
रक्तरंग, पण माझं पहिलं पुस्तक जावे ग्रंथांच्या गावा. हो हो, ते माझं सदर होतं महाराष्ट्र टाइम्समध्ये.
ग्रंथांसंबंधी?
हो,
बरं, पहिला जावे ग्रंथांच्या गावाच्या संदर्भात अनुभव सांगा.
हां, व्यक्तिचित्रांवरती सुद्धा चालेल मला, पण जावे ग्रंथांच्या गावा हे माझं पहिलं पुस्तक आणि ते डिम्पल पब्लिकेशननी प्रकाशित केलं. तो माझा महाराष्ट्र टाइम्समध्ये कॉलम होता आणि तळवळकरांनी तो मला लिहावा अशी सजेशन माझ्या मित्र प्रकाश बाळ त्यांच्याकडनं आली, त्यांच्या पसंतीस ते पडले आणि मी तिथे लिहायला लागलो. त्याचं स्वरूप निराळं होतं. ते स्वरूप असं होतं, प्री रिव्ह्यू आपण ज्याला म्हणतो, म्हणजे पब्लिकेशनच्या आधी त्याचे रिव्ह्यूज लिहायचे अशा पद्धतीचं त्याचं सदर होतं. मराठीत येणारं नवं पुस्तक त्याचा थोडा आढावा आणि त्या अनुषंगाने मराठीत त्या विषयावर काय पुस्तकं आलेली आहेत त्याचा घेतलेला एक सिंहावलोकन असं त्या सदराचं स्वरूप होतं.
वेगळाच फॉर्मॅट होता.
हां, तर त्या फॉर्मॅटमध्ये पहिले लिहिलं आणि तो बऱ्यापैकी लोकप्रिय झाला. आणि त्यातला पहिला लेख मला अजूनही आठवतोय, आठवणीतल्या कवितांवर मी लिहिला होता.
अरे वा वा वा. आणि नंतर आत्ता तुमची जी आलेली आहेत ती पण फार पुस्तकं गाजत आहेत, विशेषतः दर्शन आणि पहिलं तुमचं रक्तरंग.
हो हो,
तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या सगळ्या ह्या प्रवासामध्ये खूप मोठमोठ्या व्यक्ती तुम्हाला भेटल्या, तर तुम्हाला ठळकपणे असं काय सांगावं असं वाटतं व्यक्तिचित्रांबाबत?
व्यक्तिचित्रांच्या बाबतीमध्ये ठळकपणे म्हणजे असं म्हणता येईल मला की साधारणपणे पुस्तक हा ग्रंथ हा घटक हा बऱ्याचदा माझ्या ह्याच्यामध्ये लेखनामध्ये प्रामुख्याने असतो.
हं.
ग्रंथ किंवा ग्रंथालय आणि ग्रंथसंस्कृती आणि लेखक हे साधारणपणे चार घटक माझ्या लेखनाच्या मध्ये असतात. आणि मग त्या लेखकाच्या अनुषंगाने मग त्याचा एक तर दीर्घ अभ्यास किंवा मग एखाद्या ग्रंथाच्या अनुषंगाने किंवा विचाराच्या अनुषंगाने. व्यक्तिचित्रांच्या ह्याच्यामध्ये जे रक्तरंगमध्ये आहेत त्याच्यामध्ये माझ्या आयुष्यात आलेली जी मंडळी होती की जी माझी ग्रंथांच्या संबंधाने आलेली, म्हणजे उदाहरणार्थ मी त्याच्यामध्ये रमेश तेंडुलकरांवरती बाप दोस्त नावाचा एक व्यक्ती चित्र लिहिलं होतं आणि ते खूप आवडलं लोकांना.
हं. हं, हं. हं.
तेव्हा तेंडुलकर हयात पण होते आणि ते त्यांनाही स्वतःला खूप आवडलं होतं बाप दोस्त नावाचा.
हो. बरं, हे दर्शन तुम्ही अर्पण केलंय महमद भाई खडस आणि फातिमाताईंना.
मोहम्मदभाई खडसांना आतमध्ये. हो
तर ही सगळी समाजवादी चळवळीतली मंडळी.
हो.
बरं.
आणि माझा अतिशय जवळचा मित्र म्हणजे संजू साने, आज तो हयात नाही आहे, पण त्याच्यामुळे मी त्या सगळ्या मंडळींमध्ये जायला लागलो. आणि दुसरा माझा चंद्रकांत दडेकर म्हणून एक मित्र होता आणि त्यांच्या तिकडे ते अभ्यासमंडळ चालवत असत त्यावेळेला, त्या अभ्यासमंडळात मी जायला लागलो कारण मला अभ्यासमंडळात जाण्याची खूप ओढ होती. आणि तिथे माझी मोहम्मदभाईंची ओळख झाली. गजानन खातू आणि मोहम्मद खडस हे दोन जण तिथे आमचे असे सिनियर माणसं होती की ज्यांनी अनेकांना घडवलं चळवळीमध्ये, अशी ती दोन माणसं.
बरं. हं. हं. हं.
आणि मग पुढे मग माझं दत्ता इस्वलकर वगैरे या मंडळींशी, निखिल वागळे वगैरे या सगळ्या मंडळींचा माझा खूप जवळचा संबंध आला.
कामगार चळवळीशी. बरं. बरं, बरं. बरं. बरं.
आणि त्यामुळे मग त्या चळवळीतल्या व्यक्तींवरती पण मी काही जणांवर लिहिलं, ते त्याच्यामध्ये आहे, दर्शनमध्ये ती माणसं आहेत.
हं. हं.
आणि रक्तरंगमध्ये प्रामुख्याने साहित्यिक जे आहेत, म्हणजे दिलीप चित्र्यांची दीर्घ मुलाखत त्याच्यामध्ये आहे, किंवा हे आपले विश्वास पाटील, कादंबरीकार नव्हे, नवी क्षितिजेवाले विश्वास पाटील, त्यांच्यावर मी लिहिलेलं आहे.
बरं. ते नवी क्षितिजेवाले. हं. हं.
असे वेगवेगळ्या साहित्याच्या ह्याच्यात ते टीकेकरांवर लिहिलं, अरुण टिकेकर.
हां, मला तुम्हाला तेच विचारायचं होतं की डॉक्टर अरुण टिकेकर आणि तुमचे संबंध खूप जिव्हाळ्याचे होते आणि तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून काही काळ वर्तमानपत्रामध्ये काम पण केलेलं आहे.
हो हो.
तर तो तुमचा अनुभव काय होता?
वर्तमानपत्राचा अनुभव असा होता माझा, मी पहिले मराठी संशोधन मंडळात नोकरीला होतो आणि तिथे आम्ही मराठी संशोधन पत्रिका वगैरे काढायचो.
हं.
त्यामुळे माझा प्रिंटिंगशी आणि पत्रिकेशी म्हणजे जर्नलशी चांगला जवळचा संबंध होता.
हं.
पुस्तकांचं प्रोडक्शन.
हं.
त्यावेळेला यशवंत रांजणकर लोकसत्तेमध्ये होते, विद्याधर गोखले तेव्हा संपादक होते.
बरं. बरं.
तर त्यावेळेला चित्ररंग नावाचं साप्ताहिक काढायचं ठरवलं आणि त्यांना सहाय्यक पाहिजे होता रांजणकरांना.
हां, हां.
तर त्यावेळेला माझं तिथे सिलेक्शन झालं आणि मग मी चित्ररंगमध्ये 6 महिने काम केलं, पण मला ते काय सिनेमाचं क्षेत्र एवढं मला फारसं भावलं नाही.
हां.
मग मी माझ्याकडे लायब्ररी सायन्सचं हे होताच, त्यामुळे मला रुपारेलमध्ये संधी आली, ते मी रुपारेलमध्ये गेलो. पण पुढे हो, पण पुढे मात्र जेव्हा माझा हा जावे ग्रंथांच्या गावा महाराष्ट्र टाइम्समधला कॉलम गाजला, त्याची तत्पूर्वीच माझी टीकेकरांची मैत्री झाली होती दिवाळी अंकाच्यामुळे.
आणि शिक्षण क्षेत्रात तुम्ही खूप काम केलं. हां हां. मराठी नियतकालिकांची परिस्थिती मात्र फार गंभीर आहे असं लोक म्हणतायत. तुमचं काय निरीक्षण आहे?
नियतकालिकांमध्ये तर मी नियतकालिकांमध्ये कामच केलेला माणूस आहे आणि नंतर मी अनेक ठिकाणी कॉलम लिहिले, त्यामुळे माझा नियतकालिकांशी संबंध आहे. दिवाळी अंकात पण लिहिले. पण नियतकालिकांच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो असा आहे की वर्तमानपत्रांनी आपल्या साप्ताहिक पुरवण्या ज्या केल्या त्या साप्ताहिक पुरवण्यांनी वाचकांची जी भूक होती वाचनाची ती भरपूर भागवली आणि त्यामुळे नियतकालिकांवरती बऱ्यापैकी परिणाम पूर्वीपासूनच व्हायला लागलेला होता. आणि त्याच्यानंतर 90 नंतर जी संपूर्ण संस्कृती बदलली, ज्याच्यात संगणक आले, त्याच्यानंतर मग इंटरनेट आलं आणि मग ती 90 नंतर जी सगळी संस्कृती बदलत बदलत गेली त्याच्यामध्ये नियतकालिकांच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर मोठा आघात झाला. आणि तुमच्या लक्षातच असेल, माहीत असेलच तुम्हाला, अर्थातच सत्यकथा बंद पडली, समाज प्रबोधन बंद पडलं, माणूस बंद पडलं, असे कितीतरी नियतकालिका बंद पडली. आणि नंतर नंतर तर इतकी अवस्था आली की मासिक चालवणं हे जिकिरीचं होऊन बसलं आहे.
पण कर्णिक सर, मुद्रित नियतकालिका जरी अशी परिस्थिती असली आणि क्षीण झालेली असली ही परंपरा, तरी ई नियतकालिका नवीन नवीन निघत आहेत आणि त्याच्यामध्ये चांगलं काम चाललं आहे. मराठीत सुद्धा, इंग्रजीत तर आहेच,
अक्षरनामा तर आपल्या समोरच आहे.
खूपच आहेत, म्हणजे अशी चांगल्या पद्धतीने केलं आहे.
राम जगतापांनी खूप चांगल्या पद्धतीने ते डेव्हलप केलेलं आहे.
खरं आहे. तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणजे विशेषतः महाविद्यालयीन ग्रंथपाल म्हणून काम केलं आणि तो सगळा तुम्ही माहोल बघितला, अनुभव सगळे बघितले आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही प्रकार होतात त्याला आधारित धरून तुम्ही एक कादंबरी लिहिली जी सध्या खूप गाजते आहे, क्रोधे उत्पाटीला बळे. तर ही कादंबरी तुम्हाला मुळामध्ये लिहावीशी का वाटली आणि तुमचा अनुभव काय आहे त्याला?
त्या कादंबरीचं म्हणजे खूप दिवस माझ्या मनामध्ये ती घोळत होती आणि बऱ्याच दिवस मी ते लिहितोय. खरं म्हणजे ॲक्च्युली खूप वर्षच गेली त्याच्यामध्ये आणि प्रत्येक वेळेला मला काहीतरी नवीन त्याच्यात सुचत असे. तुम्ही म्हणताय तसं त्याच्यामध्ये शिक्षण हा भाग आहेच, पण माझ्या डोळ्यासमोर जसं जरीला बिडार झूल वगैरे हे नेमाड्यांच्या कादंबऱ्यांमधलं आलेलं शैक्षणिक विश्व जे आहे,
हां हां. चतुष्टय.
जे कादंबरी चतुष्टय
हां, तर ते विश्व आता तसं मागे गेलं आहे आणि आता नवीन विश्व निर्माण झालं आहे. विंदा करंदीकरांसारखा आणि श्रीपू भागवतांसारखा आणि सदानंद रेगे आणि या सगळ्या मंडळी की MP रेगे वगैरे ही सगळी मंडळी जी आहेत त्यांना बघत बघत आम्ही पुढे मोठे झालेलो आहोत, म्हणजे घडलेलो आहोत.
हे मोठे स्कॉलर्स होते.
किंवा इवन नेमाडे वगैरे ही संपूर्ण पिढी. आणि त्या पुढे हां, मला ते चतुष्टक करायची इच्छा आहे.
याचे पुढचे भाग पण कोणी तुम्ही लिहिताय? बरं.
म्हणजे 4 कादंबऱ्या डोळ्यासमोर आहेत माझ्या.
हं.
क्रोधे उत्पाटीला बळे याच्यामध्ये तो स्वतःचा शोध घेतोय, दुसऱ्या याच्यामध्ये तो पुन्हा स्वतःच्याच ह्याचा शोध घेतोय, पण जरा थोडं समाजात मिसळून जाऊन समाजाचाही शोध घ्यायला लागतोय.
हं. हं.
आणि असं करत करत मला पुढे संपूर्ण पुढे ह्याच्यातमध्ये न्यायचे, जे संपूर्ण विश्वाची जी संपूर्ण ही आहे, आज जे अशांती निर्माण झाले, अहिंसक वातावरण निर्माण झाले, दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्या ह्याच्यापर्यंत मला विश्वशांतीच्या ह्याच्यापर्यंत कसं पोचता येईल असं ते चतुष्टक माझ्या डोळ्यासमोर आहे.
आणि हं, हं. रचना. हं. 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 हे सगळं नाट्यपूर्णच आहे म्हणजे. आणि तुम्ही बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे.
वाङ्मय व्यवहारामध्ये नाट्यसंहितेचं महत्त्व काय असतं?
संहितेचं महत्त्व म्हणजे कसं आहे की मला तरी स्वतःला असं वाटतं, म्हणजे किंवा माझे मित्र संशोधक अनंत देशमुख त्यांचंही ते मत आहे की बाबा नाट्यप्रयोग जो होतो त्याची जी समीक्षा होते ती एक निराळी समीक्षा असते नाट्यप्रयोगाची, आणि जी संहिता आहे त्या संहितेची पण एक वेगळी समीक्षा होते.
हं. हं. हं.
त्यामुळे नाट्यसंहितेच्या समीक्षेकडे आपल्याकडे बहुतांशी समीक्षक वळत नाहीत, पण प्रयोग झाल्यानंतर त्या प्रयोगाची समीक्षा मात्र आपल्याला सगळ्या वर्तमानपत्रात आणि सगळ्या ठिकाणी दिसते, ती प्रामुख्याने आणि त्यालाच समीक्षा मानली जाते.
हं. हं.
मला असं वाटतं नाट्यसंहितेची सुद्धा समीक्षा व्हायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे की नाटक हे आम्ही कादंबरीसारखं वाचतच नाही कधी, कारण त्याच्यातही चांगला प्लॉट असतो, त्याच्यातही सगळे प्रसंग असतात, त्याच्यातही सगळी कथानकं असतात, उपकथानकं असतात, आणि ती का आम्ही कादंबरीसारखी वाचत नाही?
हं, हं. हं, हं. हं, हं.
नाटकाची पुस्तकं छापायला पण प्रकाशक तयार नसतात का? हा, पण प्रयोग झाल्यानंतर मात्र छापायला तयार असतात. पण माझं म्हणणं असं आहे की ती कादंबरीसारखी वाचली पाहिजेत, कथेसारखी वाचली पाहिजेत.
हो, आणि मला एक गंमत वाटते की एकीकडे हे नाट्यनिर्माते किंवा मोठमोठे नाटकातले लोक म्हणतात की आम्हाला लेखक मिळत नाहीत चांगले, चांगल्या संहिता मिळत नाहीत, आणि जे लिहिणारे आहेत त्यांना परिस्थिती अशी आहे की निर्माते मिळत नाही आहेत. हे काय म्हणजे विसंगती आहे ही?
ती विसंगती आहे, पण त्याच्यामध्ये एक मला असं वाटतं की प्रॉपर निर्माता, प्रॉपर दिग्दर्शक आणि एक प्रॉपर संहिता यांचं कुठेतरी कोऑर्डिनेशन होत नाही आहे.
हं. हं.
ते जर झालं, तसा काही प्लॅटफॉर्म असेल तर जास्त बरं होईल. आता माझ्या संहिता माझ्या मर्यादेत मी जेवढ्यांना माहिती होतं तेवढ्यांना पाठवल्या किंवा दाखवल्या, आता त्याच्यामध्ये मला एवढं नक्कीच कळतं की प्रयोग करताना त्याच्यात काही बदल करावे लागतात, कारण मी दळवंत दळवींपासून अनेकांची नाटकं सगळी बघितली आहेत. मी इव्हन छबिलदासवरची बहुतेक सगळी नाटकं बघितलीत. त्या काळामध्ये मी छबिलदासवर नियमित जात असे, त्यामुळे मला प्रयोगामध्ये काय नेमकं करावं लागतं त्याचा अंदाज आहे. पण शेवटी कोणीतरी दिग्दर्शकांनी ती संहिता वाचून की बाबा याच्यामध्ये हा बदल कर असं तर सांगायला पाहिजे ना. ते सांगितलं नाही तर त्या लेखकाला कसं कळणार?
पण तुम्ही आज या निमित्ताने मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये आलात आणि तुमचा लेखन प्रवासही मांडलात आणि महत्त्वाचे विचार ग्रंथ व्यवहारासंबंधी, ग्रंथसंस्कृतीसंबंधी आणि साहित्य संमेलनासंबंधी मांडलेत, त्याबद्दल आमच्या सर्व प्रेक्षकांतर्फे तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.